सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. चला तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समिती आपल्या हाती कापूस बाजारभाव. त्यापूर्वी आपण जर चॅनलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला रोजचे कापसाचे ताजा लाईव्ह बाजारभाव मिळत राहील. जर कोणी आपल्याला सबस्क्राईब केलेलं नसेल तर त्यांना व्हिडिओ दिसणार नाही आणि जेणेकरून तुम्हाला रोजचा कापूस भाव बघायला मिळेल. तर चला जाणून घेऊ पहिले आपल्या हाती आलेली बाजार समिती. पुलगाव, आवक होती 750 क्विंटल, किमान दर मिळाला 6700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7200 रुपये, तर कमाल दर मिळाला 7521 रुपये. बार्शी टाकळी, आवक होती 1000 क्विंटल, किमान दर मिळाला 7421 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7421 रुपये, तर कमाल दर मिळाला 7421 रुपये. यावल, आवक होती 84 क्विंटल, किमान दर मिळाला 6310 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6450 रुपये, तर कमाल दर मिळाला 6500 रुपये. वर्धा, आवक होती 675 क्विंटल, किमान दर मिळाला 7000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7150 रुपये, तर कमाल दर मिळाला 7250 रुपये. हिंगणघाट, आवक होती 2200 रुपये, 200 क्विंटल, किमान दर मिळाला 6900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7100 रुपये, तर कमाल दर मिळाला 7350 रुपये. सिटी सेलू, आवक होती 1460 क्विंटल, किमान दर मिळाला 7200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7300 रुपये, तर कमाल दर मिळाला 7321 रुपये. भिवापूर, आवक होती 300 क्विंटल, किमान दर मिळाला 7000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7105 रुपये, तर कमाल दर मिळाला 7210 रुपये. पांढरकवडा, आवक होती 1118 क्विंटल, किमान दर मिळाला 6700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6900 रुपये, तर कमाल दर मिळाला 7000 रुपये. हिंगणा, आवक होती 34 क्विंटल, किमान दर मिळाला 7100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7100 रुपये, तर कमाल दर मिळाला 7100 रुपये.
वरोरा खांबाळा आवक होती 309 क्विंटल, किमान दर मिळाला 6,900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7,000 रुपये, तर कमाल दर मिळाला 7,111 रुपये. शेगाव आवक होती 177 क्विंटल, आवक किमान दर मिळाला 6,800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7,000 रुपये, तर कमाल दर मिळाला 7,100 रुपये. वरोरा आवक होती 420 क्विंटल, किमान दर मिळाला 6,850 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6,900 रुपये, तर कमाल दर मिळाला 7,100 रुपये. उमरेड आवक होती 330 क्विंटल, किमान दर मिळाला 7,550 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7,090 रुपये, तर कमाल दर मिळाला 7,160 रुपये. नंदुरबार आवक होती 100 क्विंटल, किमान दर मिळाला 6,300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7,270 रुपये, कमाल दर मिळाला 7,521 रुपये. सावरनेर आवक होती 100 क्विंटल, किमान दर मिळाला 7,050 रुपये, कमाल दर मिळाला 7,050 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 7,050.